हॅलो, नमस्कार, मी ऋतुजा आणि एक छानसा असा आजचा दिवस मी निवडलाय जेणेकरून काहीतरी छान कामाला मी सुरुवात करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि ह्या दिवशी मी सोशल मीडियावरती छान असा माझा एक व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करते. तर हा पहिला जो व्हिडिओ असणार आहे हा आहे माझा म्हणजे सेल्फ इंट्रोडक्शनचा व्हिडिओ. तर नमस्कार, मी ऋतुजा, मी मुंबईमध्ये राहते. ही माझी 2 वर्षाची मुलगी आहे, हिचं नाव आहे प्रिशा. सोबतच माझे मिस्टर सुद्धा असतात, म्हणजे आम्ही तिघं जण इथे राहतो. माझ्या फॅमिलीमध्ये माझे सासू सासरे सुद्धा आहेत, पण ते गावी असतात, म्हणजे गावी पण शेती, घर वगैरे सगळं व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे तिकडे काही काम असेल तर 2 महिने तिकडे, 2 महिने इकडे असं येऊन जाऊन त्यांचं सगळं चालू असतं. त्यानंतर म्हणजे मेन म्हणजे जो की यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती आल्याच्या नंतर आपला एक कंटेंट ठरलेला असतो. आपल्याकडे ज्या गोष्टी असतात ज्या आपण दुसऱ्याला देऊ शकतो, शिकवू शकतो, अशा गोष्टीचा कंटेंट कधीही निवडावा. सो त्यासाठीच मी डेली रुटीनचा कंटेंट निवडला, जेणेकरून त्यामध्ये मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू शकते, माझं रोजचं आयुष्य कसं हे दाखवू शकते, माझ्या ह्या लहान मुलीच्या खोडी किंवा मी कुठे बाहेर घेऊन गेले ते तुमच्यासोबत शेअर करू शकते. सोबतच माझ्याकडे अजून एक प्लस पॉईंट आहे, जे की माझे हेअर्स खूप छान आहेत, रिअलमध्ये सुद्धा छान आहेत, जे मी तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये हेअर केअर रुटीन कसं करायचं किंवा हिवाळ्यामध्ये हेअरची काळजी कशी घ्यायची किंवा बाळ झाल्याच्या नंतर मी माझे हेअरचे म्हणजे लॉस होत होते ते कंट्रोल कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत लवकरात लवकर ह्या चॅनलवरती शेअर करणार आहे. आजपासून मी सुरुवात करते. थोड्याच वेळात मी पूजा मांडणार आहे, सो त्याचाही सेकंड याच्यानंतर मी लगेच व्लॉग करेल. पण मी म्हटलं की सोशल मीडियावरती आपण येतोय तर एक छोटंसं इंट्रोडक्शन असावं, म्हणजे जी कनेक्टिव्हिटी असावी. सो माझं शिक्षण झालेलं आहे, पण म्हणजे मी ग्रॅज्युएट झालेली आहे, परंतु मी जॉबला पण जायची आणि बाळ झाल्याच्या नंतर बाळाला सांभाळण्यासाठी बऱ्याचदा आपल्याला घरी राहावं लागतं. तर आता घरी राहून राहून म्हटलं काय करायचं, तर घरी राहून आपण एक हे छोटंसं काम तरी करू शकतो ज्यामुळे आपल्याला म्हणजे आनंद भेटेल. आणि हे काम मी का करते, जेणेकरून मला ह्याबद्दल आवड आहे. याच्या अगोदर सुद्धा मी प्रयत्न केलाय, पण तिथे थोडंसं काहीतरी चुकलं, त्याच्यामुळे तो प्रयत्न माझा थोडासा अनसक्सेसफुल झाला. बट त्यातून शिकायला खूप भेटलं आणि पहिली गोष्ट ही शिकायला भेटली जे की तुमच्यासोबत मी आज कॅमेऱ्याला फेस करून माझं सेल्फ इंट्रोडक्शन देते, की म्हणजे कॅमेऱ्याला एक फेस करण्याची छान अशी मला सवय झाली आहे. सो थोडंसं स्टेज डेअरिंग असतं, ते स्टेज डेअरिंग आले आणि सोबतच यूट्यूबबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी मला माहीत झालेल्या आहेत. त्यामुळे म्हटलं चला नवीन सुरुवात कुठून तरी करायची, तर आज छान असा दिवस आहे, छान अशी तयार झाली आहे, तर म्हटलं आजच्या दिवसापासूनच आपण छान अशी सुरुवात करूया. सो माझा कंटेंट असणार आहे डेली रुटीन बेसिसवरती, ज्यामध्ये कुकिंग, माझ्या रोजच्या आयुष्यातल्या गोष्टी आणि हेअर केअर रुटीन, सोबतच पूजा पाठ, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे. तर सोशल मीडियावरती येण्याचा हा माझा छोटासा एक प्रयत्न असणार आहे. सोशल मीडिया निवडण्याचं कारण असं की बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, दिवसभर स्क्रोल करत राहतो किंवा दुसऱ्याला पाहत राहतो, त्यावेळेस असं वाटतं की आपणही हे करू शकतो आणि याचाच मी प्रयत्न केला होता, ते मला जमायला लागलं छानपैकी, म्हणून म्हटलं की चला आपणही एक छोटासा प्रयत्न करूया. आणि अजून एक गोष्ट एक अशी असते की ज्या गोष्टी आपल्याला आवडत असतात ना त्या गोष्टी आपण सातत्याने करत असतो. त्यामुळे म्हटलं आवड असणारी गोष्ट आहे तर सातत्य नाही म्हणजे झालं तरी सुद्धा आपण बऱ्यापैकी ह्या गोष्टी म्हणजे करत राहू आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून एक आनंदही मिळेल. आणि घरी राहून आपण काहीच करत नाहीये, फक्त घरचं कामच करतोय असंही वाटणार नाही. कुठेतरी आपल्या स्वतःच्या मेमरीज आपल्याकडे साठवल्या जातील. एक लहान मुलगी आहे 2 वर्षाची, तिच्या छान छान ज्या मुवमेंट आहेत त्या सुद्धा इथे साठवल्या जातील. सोबतच फॅमिली सोबतचे जे काही छान क्षण असतील ते क्षणही इथे साठवले जातील. म्हणून एक छोटासा प्रयत्न करते आणि चॅनलवरती व्हिडिओ टाकायचा किंवा सुरुवात करायची म्हणून म्हटलं चला आज छान असा दिवस आहे, छान असं पूजा मांडणी सुद्धा करायची. सो त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे. पण म्हटलं अगोदर आपण कोण आहे किंवा सोशल मीडियावरती आपण काय करणार आहे, लोकांशी कनेक्टिव्हिटी ठेवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल यासाठी म्हटलं एक छोटंसं इंट्रोडक्शन देऊया, जे करून लोकांना कळेल की मी नक्की कोण आहे. तर माझं नाव ऋतुजा आहे, मी मुंबईला राहते. माझं इंट्रोडक्शन म्हणजे स्टार्टिंगलाच मी सर्व तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि हो, कोणत्या प्रकारचे ब्लॉग किंवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या खाली मला एक सजेशन देऊ शकता. आणि त्यानंतर जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत गेले तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला हवा चॅनलला. आणि मी माझ्याकडनं जेवढं एफर्ट्स म्हणजे छान छान गोष्टी तुम्हाला दाखवायला जमतील तेवढ्या छान छान गोष्टी मी दाखवण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करेल. त्यासोबतच हा जो माझा व्हिडिओ आहे कदाचित जे कोणी पाहत आहे तुम्ही पहिले व्ह्युअर असाल ज्याच्याकडे हा माझा व्हिडिओ गेलाय. सो प्लीज जर मी आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला आणि जर असं वाटत असेल की ही व्यक्ती आपल्याला छान असा कंटेंट देऊ शकते किंवा हिच्या व्हिडिओतून आपल्याला छान अशा गोष्टी काहीतरी शिकायला भेटू शकतात तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करा. सो धन्यवाद. हा व्हिडिओ म्हणजे छोटाच असेल, एक 4-5 मिनिटाचा, तर इंट्रोडक्शन ब्लॉग होता. याच्यानंतर मी नक्कीच 8 ते 10 मिनिटाचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. सो धन्यवाद, thank you so much. आणि जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल, माझ्या व्हिडिओला लाईक करेल किंवा शेअर करेल त्यांचे मी खरंच मनापासून आभारी असेल. किंवा ज्या नवीन नवीन गोष्टी असतात, हे स्टार्टिंगचे जे दिवस असतात हे छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप जास्त आनंद देणारे असतात. सो ते आनंद देणारी व्यक्ती कदाचित तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये पहिले असू शकता. सो चला, काही नाही, एवढंच बोलायचं होतं. आणि आजपासून एक नवीन सुरुवात करते आणि तुमचा सपोर्ट त्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामध्ये तेवढाच मोलाचा वाटा असणार आहे. त्यामुळे एक सबस्क्राईब चॅनलला नक्कीच करा. धन्यवाद.